ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही असं राज्यपालांच्या सहीनं लेखी लिहून द्या अशी मागणी Laxman Hake केली. सरकारवर आमचा विश्वास नाही, त्यामुळे लेखी आश्वासन द्यावं अशी मागणी शिष्टमंडळाकडे केली. आज सरकारसोबत शिष्टमंडळाची बैठक होणार आहे, त्यामुळे या बैठकीत काय तोडगा निघतो याकडे लक्ष लागलंय. राज्यपालांच्या सहीचं पत्र देण्याची मागणी आता Laxman Hake केलेली आहे. सरकारवर आमचा विश्वास नाहीये, त्यामुळे लेखी आश्वासन द्यावं अशी मागणी शिष्टमंडळाकडे करण्यात आली. आज सरकारसोबत खरं तर शिष्टमंडळाची बैठक होणार आहे, त्यामुळे या बैठकीतून काय निर्णय निघतो, काय तोडगा निघतो याकडे सर्वांचं लक्ष आहे. दरम्यान Laxman Hake यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी नितेश महाजन यांनी.
राज्य सरकारचं शिष्टमंडळ आज वडीगोद्रीमध्ये आलं होतं आणि त्यांनी Laxman Hake साहेब यांच्यासोबत चर्चा केलेली आहे. दादा, मला सांगा, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोघांशी गिरीश महाजन यांनी तुमच्याशी बोलणं करून दिलेलं आहे. कुठल्या मुद्द्यावर चर्चा झाली आहे, काय चर्चा झाली आहे?
अ, सरकारची चर्चा डिटेल झाली नाही, पण शिष्टमंडळ पाठवण्यासंदर्भात चर्चा झाली.
बरं, सरकार म्हणतंय की ओबीसीच्या आरक्षणाला आम्ही धक्का लागू देणार नाही. आता गिरीश महाजनही तसेच म्हटले इथे, पण मग ते लेखी द्यायला का तयार नाही? काय म्हटलेत मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यावर?
नाही, ते काहीच बोललेले नाहीत यामध्ये आत्ताची चर्चेत माझ्याबरोबर.
हम्म.
त्यामुळे ते शिष्टमंडळ गेल्यानंतर येईल त्यांची चर्चा.
हम्म. अं, अजून काय मागण्या की तुम्ही इतर केलेल्या आहेत?
मला मला माझं निवेदन सगळ्यांना एकत्रित द्यायचं आहे आता सध्या. त्या सगळ्या मागण्या मी तुम्हाला आता देतो डिटेल सगळ्या, एक दोन मिनिटामध्ये तुमचं झालं तर.
बर. हं. गिरीश महाजन आणि उदय सावंत सुरुवातीला तुमच्याशी बोलले, तुमची चौकशी केली, त्यांनी काय आश्वासन दिलं?
आरोग्यासंदर्भात चर्चा केली, बाकी काही त्यांनी आश्वासन नाही.
हम्म. हम्म.
मग आमचं म्हणणं काय आहे ते ऐकून घेतलं.
बर बरं, तुम्ही असं त्या लेखी आश्वासन तुम्ही जे सरकारकडून मागितलेलं आहे त्यावर राज्यपालांचं सुद्धा पत्र आणि सही मागितलेली आहे, त्याचं कारण काय?
सरकारवर विश्वास नाही आमचा
बर
म्हणून, कारण सरकार आज काही देईल आणि उद्या काही करेल, विश्वास नाही.
बर हं. त्यामुळे राज्यपालांचं मागितलंय.
येस,
बर, आज पाच वाजता ही बैठक होईल, या बैठकीतून सकारात्मक निर्णय होईल अशी आपण अपेक्षा करू. पण
अपेक्षा तर, होप्स तर आहेत, बघूया काय होतंय.
हं बर, तर अशा प्रकारे हाके यांनी राज्यपालांचं सुद्धा पत्र आणि त्यांची सही सुद्धा मागितलेली आहे. राज्य सरकारवर विश्वास नाही असंही देखील त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे राज्यपालांनी सुद्धा आम्हाला लेखी पत्र द्यावं की ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही, अशा प्रकारची मागणी जी आहे ती हाके यांनी या शिष्टमंडळाकडे केलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मोहम्मद तौफिक सह नितेश महाजन, झी मीडिया, वडीगोद्री.
Zee चोवीस तास.